जय भीम, जय भीम. कम का समजे
हो,
म्हणजे गेलो नाही, पाहिले नाही तिकीट म्हणे घे म्हणे.
नाही, आग्रह होता. आम्ही तर मागत होतो. अठ्ठावन्नच्या पुढे तिकीट न पाहिजे.
मागणी आहे.
नमस्कार, मी सारंग रामभाऊ कहाळे, सामाजिक कार्यकर्ता. मी दिनांक रोजी अ, जल जिल्हा शल्य चिकित्सक अधिकारी यवतमाळ या साहेबांना पंचवीस दहा दोन हजार तेवीसला आशा स्वयंसेविका घाटंजी येथे सतराही वार्डामध्ये अ, नेमणूक करण्यात यावी अशा आशयाचे निवेदन मी पंचवीस दहाला दिले होते. परंतु त्यांनी आज पावेतो कोणत्याही प्रकारे मला पत्रान्वये कळवण्यात आले नाही की ही तरतूद शासनाकडे आहे किंवा नाही आहे किंवा करता येईल, हं, असे कोणत्याही प्रकारे त्यांनी मला पत्रान्वये उत्तर दिले नाही. आणि त्याच अनुषंगाने मी आज रोजी अ, जिल्हाधिकारी कार्यालय येथे आज एकतीस एक दोन हजार चोवीस रोजी अ, अशाच आशयाचे संदर्भ देऊन माननीय जिल्हा शल्य चिकित्सक अधिकाऱ्यांचे अ, इथे निवेदन देण्यात आले.
तुमची मागणी काय आहे?
अ, आमची मागणी आहे अ, सतराही वार्डामध्ये घाटंजीमध्ये आशा स्वयंसेविका देण्यात यावी, ही प्रामुख्याने मागणी आहे.
काय नाव आहे तुमचं?
सारंग रामभाऊ कहाळे.
मी सागर सम्मनवार, घाटंजी, राहणार घाटंजी. घाटंजीमध्ये समस्यांचा पूर महापूर आहे आणि दुसरी दुसरी समस्या म्हणजे शासनाचे समस्या मांडण्याचं काम अशा सव आशा सेविका करत असतात. आज घाटंजीमध्ये प्रत्येक वार्डामध्ये सतरा वार्डामध्ये सतरा सेव आशा सेविकाची आवश्यकता आहे, पण तिथे नाममात्र स सेविका असल्यामुळे त्यांना त्यांच्यावर भार जास्त पडत आहे आणि ज्या काही समस्या आहे मांडण्याचं काम आहे त्या पूर्णतः पूर्ण करू शकत नाही. त्यामुळे सारंग रामभाऊ कहाळे, वसंतनगर यांनी दिलेल्या सा सामाजिक कार्यकर्ते यांनी दिलेल्या निवेदनाचा विचार करावा आणि एक रो घाटंजी शहरामधील काही महिलांना रोजगारही मिळू शकतो आणि शा ज्या समस्या आहेत ते शासनापुढे मांडण्याचं कामही ते करू शकतात.